हॅलो हाय, मी योगिता स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आजचा मी जो व्हिडिओ बनवला आहे तो दसऱ्याच्या पूजेचा लुक आहे की आपण दसऱ्याच्या पूजेला कसं तयार व्हायचं आहे, ते पण अफोर्डेबल प्राईसच्या प्रोडक्टने अगदी एच डी मेकअप मी केलेला आहे आणि तोही अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये, जो तुम्हीही घरी आरामात करू शकता. चालू करूया आपल्या व्हिडिओला, पण त्याआधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सी टी एम करून घेतलेला आहे. हे मॉइश्चरायझर मी निव्याचं लावलेलं आहे. मॉइश्चरायझर व्यवस्थित पूर्णपणे चेहऱ्याला आणि मानेला लावून घ्या. मॉइश्चरायझर खूप मस्ट आहे या स्टेप्स, त्याच्यामुळे आपल्या स्किनवरती आपण जे काही प्रिपरेशन करणार आहोत ते छानपैकी होणार आहे. यावेळी मी फाउंडेशन न घेता सरळ एच डी कन्सिलर घेतलेला आहे एलेगलचं, वॉर्म हनी टोन आहे याचा. या कन्सिलरनेच आज मेकअप करायचा आहे, ज्या आपल्याला फाउंडेशनची गरज लागणार नाही. मीडियम टू डार्क टोनसाठी हा खूप छान आहे आणि याने अगदी एच डी लुक तुमचा होऊन जाणार आहे, कारण हे जे कन्सिलर आहे ते खूप छानपैकी चेहऱ्यावरती स्टे करतं, अजिबात निघत नाही. आधी तुम्ही व्यवस्थित त्याला लावून घ्या आणि पूर्ण चेहऱ्यावरती ब्रशने आधी ते सगळं मिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते छान स्प्रेड होईल आणि नंतर डॅब ब्युटी ब्लेंडरने ते छानपैकी मर्ज करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी शुगरची बनाना पावडर लावलेली आहे. पावडर व्यवस्थित डॅब अशी छान लावून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं जे कन्सिलर आहे ते लॉक होऊन जाईल आणि नंतर एक्सेस जे आहे ते ब्रशने आपण डस्ट आउट करून टाकायचं आहे. इथे जरा लाईट जास्त असल्यामुळे असं वाटतंय की जास्ती पावडर लागलेली आहे, पण ती नंतर इवन आउट होऊन जाते. मी व्यवस्थित ती डस्ट आउट करून घेतली होती. आय शॅडोसाठी मी इथे लिपस्टिक वापरलेली आहे पिंक कलरची. तुम्ही ही बोटानेच अशी मस्तपैकी छान प्रकारे अशी लावून घ्या आणि तुमचा आय शॅडो तयार झालेला आहे. त्याच्यातच आपण हे असं जे मार्सचं एक ब्लशर आहे, ब्लशर पॅलेट, त्याने मी ब्लशर लावून घेतलेला आहे आणि थोडंसं नोजवरतीही लावून घ्या, म्हणजे छान असं पिंकी पिंकी असं छान वाटतं. मी आयलायनर हे काजळने लावत आहे, रेनेचं आयलायनर आहे हे. हे आयलायनर असं लावून घ्यायचं आणि नंतर त्याला ना स्प्रेड करायचं. आजकाल असा स्मोकी इफेक्टच छान वाटतो डोळ्यामध्ये, तर तसंच ते काजळ लावून घ्यायचं.
काजळ लावून झाल्यानंतर मी असं एक क्यू हे घेतलेलं आहे बर्ड्सचं क्यूटिप आणि त्याने असं स्प्रेड केलेलं आहे, ज्याच्याने छान असा तो स्मोकी लुक येतो आणि आपल्याला अशी गरज नाही की काजळ किंवा आयलायनर लावण्याची, यानेच एकदाच लावून आपलं काम होऊन जातं. नंतर मी हा फेसेस कॅनडाचा मस्कारा लावलेला आहे. खूप छान आहे हा मस्कारा. आपल्याला फॉल लॅशेस लावण्याची अजिबात गरज लागत नाही. मी हाच मस्कारा आयब्रोजवरतीही लावून घेते, तिथे पेन्सिल लावण्याची म्हणजे गरज लागत नाही आणि तिकडचे केस मस्त असे छान राहतात. लिपस्टिक तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही लावू शकता, तुमच्या ड्रेसिंगला मॅच अशी होईल ती. माझी साडी रेड होती म्हणून मी रेडच लावलं. या मार्सच्या पॅलेटमधूनच मी हायलायटर घेतलेला आहे थोडं थोडं आणि तेच मी आईसच्या मिडल टू इनरपर्यंत असं थोडंसं लावलेलं आहे, ज्याने छान असा एक ग्लॉसी लुक येतो. तेच मी माझ्या चिकवरतीही लावलेलं आहे हायलायटर आणि नोजवरती. नंतर हा पूर्ण मेकअप आपण मेकअप फिक्सरने फिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी स्विस ब्युटीचा वापरलेला आहे फिक्सर. हेअरस्टाईल अगदी सिंपल केलेली आहे. मध्ये पार्टिशन करून घ्या आणि पुढच्या केसांमध्ये असे ट्विस्ट ट्विस्ट करून घ्यायचे आहे पुढे आणि क्लिप लावून घ्यायचं आहे. माझा आंबाड्याचा व्हिडिओ डिलीट झाला आहे चुकून, त्याच्यामुळे मी तो पुढचा टाकला नाही, पण तुम्ही याच्यानंतर आंबाडा घालून गजरा लावून घ्या. आता मी साडी कशी नेसायची नऊवारी ती दाखवली आहे. तुम्ही तुमच्या साडीची दीड हात साडी मागून सोडून द्या आणि मध्ये एक नॉट घट्ट अशी बांधून घ्यायची आहे. नॉट बांधून झाल्यानंतर जी आपण दीड हात साडी सोडली आहे ती डाव्या पायाच्या मधून घेऊन मागे घ्यायची आणि छान त्याच्यानंतर प्लीट्स करून घ्यायच्या आणि मागे खोचून घ्यायचं आहे, म्हणजे आपला काष्टा तयार होतो. असा खोचून नंतर तुम्ही तिथे पिनही लावू शकता. उरलेली जी साडी आहे ती आपण आपल्या उजव्या पायाच्या मधून घ्यायची आहे पुढे डाव्या खांद्यावरती, म्हणजे आपला पदर तयार होईल. आणि जी पण साडी एक्सेस राहिलेली आहे ती मागे काष्टातून घेऊन पाठीमागे खोचून द्यायची आहे. तर अशी आपली साडी तयार होऊन जाईल. कसा वाटला आहे हा लुक प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीही असेच दसऱ्याला तयार व्हा आणि छान तुमच्या व्हिडिओज मला पाठवा. इंस्टाग्रामवरती पाठवू शकता मला. इंस्टाग्राम I डीही मी मेन्शन करेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.